हे आहे पुणे विमानतळ. पुणे विमानतळावर पोचता क्षणी समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा दिसतो. विमानतळाचा बाहेरचा भाग अतिशय देखणा आहे. महाराष्ट्राचे वैशिष्ट्य असलेल्या सह्याद्री पर्वतरांगातून मिळणारा हा काळा कभिन्न दगड आणि या दगडांच्या सहाय्याने बनवलेली प्रतिकृती, ही प्रतिकृती शनिवार वाड्याची आठवण करून देते.
हो, हे गणपतीचं आहे बरं का.
पुण्याचे सांस्कृतिक वैशिष्ट्य असलेले ढोल ताशाचे चित्र आणि अस्सल महाराष्ट्रीयन मातीतला मल्लखांबची प्रतिकृती लक्ष वेधून घेते. नमस्कार मंडळी, पुणे ते डेहराडून हे विमान पकडण्यासाठी घरातून निघाले खरी आणि अगदी ठरवलं होतं की बॅग उचलण्यापासून रिक्षात जाईस्तोवर आपण शूटिंग करायचं, पण कसं काय इतकी ऐनवेळेस धावपळ झाली की शूटिंग करायलाच जमलं नाही आणि पुणे विमानतळावर आल्यावरच कॅमेरा बाहेर काढला.
हो, हे गणपतीचं आहे बरं का.
चौदा किलो सामान नेण्याची मर्यादा घातलेली बॅग सुरुवातीलाच काउंटरवर जमा केली होती. त्या बॅगेला चेक इन बॅग असे म्हणतात. तर सात किलो वजनाची मर्यादा असलेली केबिन बॅग ही आमच्याजवळ होती. कवी मोरोपंतांचे शब्द आहे, केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार, शास्त्रग्रंथ विलोकत मनुजा चातुर्य येतसे फार. थंडीचे दिवस असल्यामुळे भरपूर स्वेटर आणि शाली बरोबर होत्या. विमानात बसण्यासाठीचे सर्व सोपस्कार झाल्यानंतर एका पॅसेजमधून आम्ही विमानात चढण्यासाठी निघालो. विमानात चढता चढता दिसतील तेवढी विमानं बघून घेत होतो. मंडळी, Ahilyanagaritun Savita या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुणे ते डेहराडून हा विमान प्रवास बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर सुद्धा करा. खिडकीपाशी बसायला जागा मिळाली. ज्या शहरात चाललो होतो त्या शहराचा इतिहास आणि भूगोल जाणून घेतला होता. ज्या पॅसेजमधून आम्ही विमानात चढलो तो पॅसेज आता दूर करण्यात येत होता. विमानाने रिव्हर्स गिअर टाकलेला होता, त्यामुळे विमान पाठीमागे जात होते आणि आता परत फर्स्ट गिअर टाकून विमान त्याच्या धावपट्टीवर जायला सज्ज झाले. विमान अतिशय वेगाने धावू लागले आणि अचानक एका क्षणी ते वर उचलले गेल्याचा अनुभव आला. विमानाने आकाशात झेप घेतल्यानंतर खाली जे गाव दिसतं ते गाव बघण्यामध्ये खरी मज्जा असते. मोठे रस्ते छोटे होत जातात, नद्या सोनेरी लेस असाव्या तशा चमकायला लागतात. त्यात पुणे हे सुजलाम सुफलाम गाव, नद्या आणि तलाव यांना काहीच कमी नाही. विमानाच्या खिडकीतून दिसेल तेवढे निसर्ग सौंदर्य पाहत होते. विमान वर आकाशात झेपावले आणि हळूहळू वरची उंची गाठत गेले.
मंडळी, या आधीचे व्हिडिओ पाककृतीशी संबंधित माहिती देणारे होते. यावेळी ठरवले की आपण प्रवासासंदर्भात एखादा व्हिडिओ करून बघावा आणि त्याला कारण असे झाले की एकोणतीस डिसेंबर दोन हजार पं चोवीसला इकरा डी एड कॉलेजच्या गेट टुगेदरला गेले असताना विद्यार्थी म्हणाले की मॅडम, यावेळेस तुम्ही प्रवासाचा व्हिडिओ करून बघा. मंडळी, हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये वसलेले आणि भारतातील सर्वात जुन्या शहरांमधील डेहराडून हे एक शहर आहे. असं म्हणतात की कौरव आणि पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांनी हे शहर वसवलेले आहे. उत्तर प्रदेशचेच विभाजन करून उत्तरांचल हे राज्य तयार केले आणि त्या उत्तरांचल राज्याची राजधानी म्हणून दोन हजार सालापासून डेहराडून ओळखले जाते. विमानातून उतरत असताना डेहराडून शहराचा भाग दिसत होता. डेहराडून हे अनेक नावांनी ओळखले जाते. त्यातील डेहराडून, डून, डून घाटी, द्रोणनगर इत्यादी नावे. डून म्हणजेच दोन पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेला सखल सपाट भाग होय. डेहराडूनच्या इतिहासामध्ये शीख गुरु रामराय यांचे अतिशय आदराने नाव घ्यावे लागेल. शीख गुरु रामराय किरतपूर पंजाब येथून निघून डेहराडून येथे त्यांनी डेरा टाकला, म्हणजेच वस्ती केली, वास्तव्य केले, म्हणून या भागाला डेहरा डेहरा असे म्हणतात. डेहराडूनमध्ये अनेक महत्त्वाच्या राष्ट्रीय संस्था आहेत. त्यामध्ये ओ एन जी सी, भारत सर्वेक्षण, वन अनुसंधान संस्था, Bharat Petroleum, Indian Military Academy, Lal Bahadur Shastri National Academy of Administration इत्यादी. आम्ही बॅग्स ताब्यात घेतल्या आणि विमानतळ बघत बघतच बाहेर पडलो. बाहेर पडता पडता संध्याकाळ झाली. उत्तराखंडमध्ये एकूण तेरा जिल्हे आहेत. त्यापैकी उत्तरकाशी हा सर्वात मोठा जिल्हा आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी हे कुमाऊ आहे. उत्तराखंडचे दोन भाग पडतात, एक गढवाल आणि कुमाऊ. या दोन भागामध्ये दोन मुख्य रेजिमेंट आहेत, एक गढवाल रायफल्स आणि कुमाऊ रेजिमेंट. मंडळी, हे तेरा जिल्हे म्हणजे अल्मोरा, बागेश्वर, चमोली, चंपावत, डेहराडून, हरिद्वार, नैनिताल, पौरी गढवाल, पिठोरागड, रुद्रप्रयाग, टिहरी गढवाल, उधमसिंग नगर, उत्तरकाशी. तर अनेक राष्ट्रीय संस्थांचे प्रवेशद्वार जरी पाहिले तरी ऊर अभिमानाने भरून येतो. भारत निर्माणाच्या कार्यामध्ये या राष्ट्रीय संस्थांनी अतिशय महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. प्रत्येक विमानतळाचा बाहेरचा दर्शनी भाग हा त्या शहराचे वैशिष्ट्य घेऊन येतो. डेहराडूनच्या जॉली ग्रँट विमानतळाच्या दर्शनी भागात खांबांवर सोनेरी अक्षरात ऋग्वेदातील काही मुख्य ऋचा लिहिलेल्या आहेत.
डेहराडूनशहर आणि आसपास बघण्यासारखे बरेच काही आहे. टपकेश्वर मंदिर, मालसी डिअर पार्क, कलंगा स्मारक, लक्ष्मण सिद्ध, चंद्रबाणी, साई दरबार, गुच्चूपानी इत्यादी बघण्यासारखे स्थळं आहेत. डेहराडून विमानतळाचे नाव JollyGrantAirport असे का आहे? हा प्रश्न गुगलला विचारला तर गुगलने अतिशय महत्त्वाची माहिती दिली. जॉली ग्रँट ही काही व्यक्ती नव्हती, तर नेपाळच्या शहांनी ब्रिटिशांना दिलेले अनुदान होते. म्हणजेच हे विमानतळ ज्या जमिनीवर आहे ती जमीन नेपाळी राजाने ब्रिटिशांना दिलेली होती, कारण गढवाल त्यावेळेस नेपाळचाच एक भाग होता. तर मंडळी, गप्पा मारता मारता दोन तासात आपण पुण्याहून डेहराडूनच्या जॉली ग्रांट एअरपोर्टवर पोचलो सुद्धा. मंडळी, लष्करातून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांचे वास्तव्याचे ठिकाण आवडीचे म्हणजे डेहराडून आहे. शहरातील डून स्कूल आणि वेल्लम स्कूल या प्रसिद्ध आहेत. माजी पंतप्रधान राजीव गांधी, अभिनव बिंद्रा, लेखक अमिताभ घोष हे या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. डेहराडूनचा एअरपोर्ट जंगलातच वसलेला आहे. जंगलातील रस्ता वळणावळणाचा असून या जंगलामध्ये साल वृक्षाची झाडे आढळतात. या जंगलात काही वेळेस श्वापदं दिसतात असे म्हणे. या एअरपोर्टपासून ऋषिकेश आणि हरिद्वार वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आहे. शहरात नेहमीच्या शहरात दिसते तशीच गर्दी इथे दिसते. डेहराडूनशहर एअरपोर्टपासून साडेसत्तावीस किलोमीटर लांब आहे. शहरातील सगळ्यात मोठा चौक म्हणजे घंटाघर. राजापूर रोडवर हा चौक आहे. ह्या चौकाचं बांधकाम, चौकामध्ये एक जो स्तंभ आहे तो स्तंभ षटकोनी आकारात बांधलेला आहे आणि सर्वात वरच्या टोकाला सहा घड्याळं आहेत. पूर्वी या घंटाघरमध्ये जो घंटानाद व्हायचा तो दूर दूरपर्यंत ऐकवला जायचा, परंतु आता तेथे घंटानाद न होता तिथे घड्याळं बसवलेली आहे. ह्या चौकामध्ये सरकारी ऑफिसेस आहेत, सिनेमाघर आहे, काही दुकानं आहेत आणि अतिशय गजबजलेला हा चौक आहे. मंडळी, डेहराडूनमध्ये गेल्यावर आलू टिक्की आणि छोले भटुरे खाण्याचे ठरवले होते. त्याचप्रमाणे एलोरा मेल्टिंग मोमेंट्समध्ये कुकीज, पेस्ट्रीज, केक, बिस्किटं मिळतात असेही कळले होते, ते सुद्धा आम्ही घेतले. मंडळी, याचबरोबर ह्या शहरामध्ये बघण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, त्या आम्ही पाहिल्या, पण परंतु व्हिडिओ मोठा होईल या भीतीने आपण इथेच थांबूया. ऋषिकेश, हरिद्वार आणि मसुरी या ठिकाणी ज्या भेटी दिला त्याचा व्हिडिओ आपण पुढच्या भागात बघूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.